आपण सामन्याला सुरुवात करायची. याच्यानंतरचा सामना असेल बापदेव लक्ष्मीकार वर्सेस की आपण आपला सामना खेळण्यासाठी तयारीत राहायचं आहे.
हा रेडिंगला रेड मारतो तो काय कॉर्नर. आता बबन शेट उडाला वाटतं, हारला. मारला पहिला. अरे जा दे.
ही आयसा
हा ही पण तोच आहे, ही पण
आयसा डुक्कर तर आहे, डुक्कर तर डुक्कर.
समोर कोण पलरला पण किती वाट.
सुबोध ठाकूर ची चढाई आपण मैदानावरती पाहतोय. राधाकृष्ण नवीवाडी संघाचा एक अष्टपैलू खेळाडू म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं, एक संघाचा आधारस्तंभ म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं.
तसं प्लेअर असताना त्यांनी कसं वाकून लावायला लागतं.
पहिल्याच अतिशय उंची आणि आता परत त्याचा खेळ या स्पर्धेमध्ये संघासाठी चांगलाच राहिलाय. अनेक स्पर्धा आपण पाहिल्या त्याच्या
सगळ्यांना एकदा सुट्टी कशी काय रे भेटते ना?
संघासाठी नक्कीच प्रत्येक संघ स्पर्धेमध्ये चांगला खेळ करतो. त्याला प्रत्युत्तर ओमकार, 12 नंबरची जर्सी परिधान केलेला ओमकार यावेळेला मात्र
सांगितलं नाही त्यांना कधी त्यांना तो
बाद होतो.
पाठीवर जरी पाठीमागे हात ठेवला तर लगे इथं टच.
अरे भाईला माती गुलाल काय पाहुणं.
यायला तो हाय वाडकर ना तो बसलाय पुढं, तो बसलाय पुढं. नाही, हा भेटेल कवरला 2-3 रेड मारले तर
पुढील सामना खेळण्यासाठी ज्या दोन संघांना पुकार दिला गेला त्या दोनही संघांनी तयारीत राहायचं आहे. मित्रांनो, कोणत्याही परिस्थितीत आपण फार वेळ घेऊ नका, कारण या स्पर्धेची हे दुसऱ्या फेरीतील सामने सुरू आहेत. बरेचसे सामने अजूनही शिल्लक आहेत आणि अंतिम सामन्यापर्यंत पोहोचण्यासाठी बराच वेळ लागणार आहे. त्यामुळं आपण प्रत्येक सामन्याला महत्त्व द्या. प्रत्येक सामन्याचा जो मधला वेळ आहे, सामना संपल्यानंतरची जी 5-5 मिनिटं आपली 5-10 मिनिटं अशी जी वेस्टेज चाललेली आहे तो वेळ आपल्याला वाचवायचा आहे.
एक जरी पाय जरा तरी
अन्यथा या ठिकाणी आम्हाला सामनाधिकाऱ्यांना सूचना द्याव्या लागतील की पहिला जो सामना संपेल इथे मैदानावरती भुर्दंड बसला तर मात्र आपला कुठेतरी नुकसान होईल, आपल्या संघाचं नुकसान होईल.
जरा सेकंडला खेळावा.
तर हा नुकसान आपण स्वतःहून करून घेऊ नका आणि आम्हालाही देखील आयोजकांना इथे कुठला कठोर निर्णय घ्यायला देखील लावू नका.
तो काय फक्त इकडे धावतच राहील, धावत राहताना कुठं लात टमकलना सवय लात मारायची, लात जरी मारली ना तरी लागतंय सेकंड वरून.
आम्हाला स्पर्धा ज्या पद्धतीनं या स्पर्धेचं नियोजन करण्यात आलंय त्याच पद्धतीनं एक सुंदर स्पर्धा या मैदानावरती, ही तालुक्याची स्पर्धा, हिची चर्चा संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये झाली पाहिजे.
आता बस दिला त्यांनी मोजला बघा सेकंड.
कारण ही स्पर्धा आपण पाहिलं तर घराघरामध्ये पोचतंय. ती PG sport चॅनलच्या माध्यमातून थेट प्रक्षेपण या स्पर्धेचं सुरू आहे आणि जे लाईव्हच्या माध्यमातून आमच्या यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून जे प्रेक्षक वर्ग आमच्या या स्पर्धेशी जोडले गेलेले आहेत त्यांचे देखील मी या ठिकाणी ग्रामस्थ मंडळ उंडरगाव व जय हनुमान क्रीडा मंडळ उंडरगाव यांच्या वतीनं मनापासून हार्दिक स्वागत करतोय.
मारला त्याला, सगळं डमी आहे, ती कव्हरवरच आता हे हा टाकतील फेकून.
मैदानावरचा चालू सामना आपण पाहतोय.
रेडर त्यांचा तो
श्री गणेश आदाड वर्सेस राधाकृष्ण नवीवाडी अशा दोन बलाढ्य संघांमधली ही लढत या मैदानावरती संपन्न होत असताना दोन्ही संघांकडे जर आपण पाहिलं तर 2-2 गुण
सोडलेला यावी. संतोष काय कसली आहे जवळ जवळ खाल्लं तिथंच काल भैरवला यावी शेवट शेवटला यावी घुमवलाय
स्कोरबोर्डला आपल्याला पाहायला मिळत आहेत. सुशील सुशील वाडकरची चढाई आपण मैदानावरती पाहतोय. 2 नंबरची जर्सी परिधान केलेला श्री गणेश आदाड संघाचा एक अष्टपैलू खेळाडू म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं.
तो तिथंच होतो, तिथंच येतोय
आज खरं तर संघाकडे पाहिलं तर अजिंक्य पाटीलची कमतरता आहे,
बस हा सुटला नशीब. तो इथं टाकलं तर तो भेटतच नाही. आता आला, आता चान्स आहे लोन टाकायला.
परंतु आज संघात आपण पाहिला तर अमेश पाटील, सुमित, ओमकार, सुशील, आविष्कार अशा खेळाडूंचा सुजल खरं तर एक चांगलं टीमवर्क यांच्याकडे आहे.
सगळं डमी आहे, कवर पण नाही, कारण त्याच्यावर कवर म्हणजे त्याच्यावरच आहे. हात घालायचा
खरं तर बऱ्याच दिवसानंतर हे सर्वजण एकत्र आलेत.
अजिबात काय धावत याची गरजच नाही. हा वाला आहे ग्राउंड, लगेच स्लिप मारतो. आता दव पडताय ना, मारला आहे बघ.
प्रत्येक कबड्डीपटू हा हंगाम सुरू होण्याची वाट पाहत असतो, परंतु आता हा हंगाम या स्पर्धेचा सुरू झाला आहे.
हाय गेम दादा.
आपल्याला माहिती आहे की काही दिवसात आचारसंहिता देखील लागणार आहे, त्यामुळं कुठेतरी स्पर्धा थांबतील पुन्हा एकदा थोड्या दिवसासाठी.
बस रेडवरच खेळायचं आता. आता आता त्याला रेडिंगला पाठवतो तो सुजलला. तो मारल त्याचा धावून आरामात, कारण आता धावायला हे काही टांगण्या बिंगण्या बसणार नाही.
काही पॉईंट नाही दिले पाहिजे, नाही तर तो यायला चामट्या काय करतोय.
दिला नाही पाहिजे पॉईंट, बोनस गेली तरी चालेल ना. काय करते साला तो मनेश बरोबर एकटा पण धावतोय. संपली रेड ही बघ. तिथून रेडर पण नाही तो. आता चौघात आरामात मारायचा रेड, त्याला टच करायचं, बाहेर पळायचा. एवढा का हा एवढा पाठीवर येईना.
ते काय झालं असतं. फुल तिकडं पाय काय येई नाही.
मुंबईला एवढी गती नाही होती.
ना मुंबईला हे कसं इकडे तांगड्या बिंगड्या तसं तिकडे स्टेपिंग वर असा मध्ये फालतू कोण स्वतःला न मार आणि दुसऱ्याला मार देणार नाही.
स्टेपिंग वरच त्यांना. आता ओमकारच टाकाल.
कधी होईल गरमागरमी आता ओंकार आणि ओंकारला कॉर्नरला लात मारते तर लाताला
लागल त्याला.
तर बजर झाला थर्ड रेडचा ओंकारसाठी.
त्याला लातच मारायची आहे कॉर्नरला जाऊ
2-2 असं क्षेत्ररक्षण लागलंय. 12 नंबरची जर्सी परिधान केलेला श्री गणेश आदाड संघाचा.
तर काय नाही होणार. हा जबरदस्त.
शर्ट फाटली रे,
नाही फाटलं.
बांधली बघ असते ती.
सुशील
ऐसा
सध्या नाही रे. काय काय घाय करायची गरजच नाही. लोन टाकून घ्या आरामात.
म्हणजे असाच ठेवा तिघांवर, दोन घ्यायचे पण लवकर.
टीमीचं नाव काय आदर्श दिलं ओमकार? हा
सेम सेम रेट मारायचे मला सारखी
काय आदर्श पुढं काय
नाही लातच मारायची
बोल. <laughs>
दोन्ही पण
काय आदर्श बोल तर मला नाव टाकायचं.
हे बाकी दोन बस ह्याला पण तसाच सोडून द्यायचं, जाऊन मारू दे त्यांचा मस्त
ओमकार
ओंकारची ही चुकीची जाम
चला सामना मध्यंतरासाठी थांबतोय. जी लढत आपण मैदानावरती पाहतोय श्री गणेश आदाड वर्सेस राधाकृष्ण नविवाडी.
मार त्याला त्याची तो रेडर पण नाही का त्याला अशी मारू
या सामन्यामध्ये मध्यंतरपर्यंत श्री गणेश आदाड हा संघ 5 गुणांनी आघाडीवर आहे. तर पुढच्या सामन्याला पुन्हा एकदा मी सूचना देतोय, बापदेव लक्ष्मी खार आणि आपण बघा स्वेटर पण दिसत नाही,
ना जाऊ दे, बरोबर आहे, जाऊ दे.
पण स्पर्धा बघायची आहे. या खेळावरचं प्रेम आहे, या खेळाडूंवरचं प्रेम आहे जे इथपर्यंत त्यांना घेऊन आलेत.
लावायचीच नाही, संपली रे.
लांबना दाखवणे त्याला.
आयला बघ
ओमकार टी शर्ट जाम ताणतय.
लागला. तेच आहे टी शर्ट.
चला लोणाचा बोजा आला कुठेतरी मध्यंतरच्या पुढे हा सामना सुरू झालाय आणि एकतर्फी सामना आपल्याला पाहायला मिळतो, परंतु अजूनही वेळ शिल्लक आहे.
सुशील त्याच्याच सोबत आलेला आहे.
सुबोधला ते प्रयत्न करावे लागणार आहेत नवीवाडी संघासाठी.
आविष्कार याला सांगते कॉर्नरला नको मारू.
त्याला सांग किती वाजला ओमकार.
चालू सामना संपल्यानंतर बापदेव लक्ष्मीखार बापूजी देव जोसरांजण असा सामना आपण पाहणार आहोत.
गाडीचा तुषार अर्धा आहे महादर्श.
सुजल मात्र पूर्णपणे वेळ घेण्याचा प्रयत्न करतोय.
2-24.
त्याला माहिती आहे की संघाकडे आघाडी आहे, ती
तो पण तसाच
रेड वरच खेळायचं
टिकवण्याचा पूर्णपणे प्रयत्न सुरू आहे.
मार त्याला. दुसरे बघा उसळ लागल्यावर.
हा उसळून वाला ना. हा
आम्हीच गेम उतारला हो.
आम्ही स्टेप नाही भेटत आमेशला. लांब आहे रेडर.
पण तो हा.
आवाजच करायचा जाऊ दे बोनस तेवढा मारू दे, बोनस तेवढा मारू.
मग कडा जुना जाणता.
या कसलं बोलताना ते
जाम रे बाजार करताना
घाबरवून तर आला
ओंकार तो बघ.
सगळंच बाजार करताना
त्यांना बोलत साऊंड कंट्रोल बाहेर वाडा साऊंड कंट्रोल.
काय ते काय इथं समज नाही. काय गरज नाही थर्डला ट्राय करणं.
तो ऐकणार आहे का? तो नाही ऐकणार.
ते तर हाय ओंकार आहे.
आपल्याकडे 7ची लीड आहे, आता टायमिंग घालवायचा आहे.
सामना संपायला शेवटची 5 मिनिटं असताना 7 गुणाची आघाडी ही श्री गणेश आदाड या संघाकडे आहे
एक पॉईंट रेडला मिळाला तरी 30 सेकंदात एक पॉईंट जाईल.
जाऊ दे ना,
जाऊ दे, इकडे एक कव्हर होतोय तोपर्यंत.
आणि सामना अजूनही शिल्लक आहे. या शेवटच्या 5 मिनिटांमध्ये काय बदल होईल या सामन्यावरती हे मात्र सांगता येत नाही.
2 मिनिटांनी एक तरी कव्हर होत.
खरं तर मगाशी
आराम.
त्यांची येऊन थर्ड येत
आपण ऐकलं की खरं तर या कबड्डी खेळाला चांगले दिवस आलेले आहेत आणि आपण जर पाहिलं तर ते नियोजनातून देखील दिसायला पाहायला मिळतं.
रेडर एकटाच आहे ना, दोन मारला तिसऱ्याला एवढा काही गमत नाही राहत.
इथे एक सांघिक खेळ पाहायला मिळतो या श्री गणेश आदाड संघाच्या बाजूला.
ट्राय कर मारायचाच ना.
पूर्वीचा वेळ आपण पाहिला, पूर्वीचा खेळ देखील आपण पाहिलाय.
कव्हर खाला संपला आता काय ते कॉर्नरला जपायचं आता.
तर तुम्ही थर्डला
त्यांच्यात कोण
एक 10-15 वर्ष
आउट झाला तरी
आता
जर मागे आपण गेलो
झालं.
आता यांना एक लोन दिला माहिती आहे, रेडर कोणच नाही त्यांच्यात.
अगदी 2000 सालामध्ये तर इतका फारसं काही नियोजन नसायचं.
ही सक्सेस झाली पाहिजे फक्त आता.
कुठेतरी मोठे असे मास साईडला
मारला काय
मारला
असायचे आणि त्याच्या बाजूला त्या कंपाऊंड केलेला असायचा मैदानावरती आणि फार फार तर 3000 बक्षीस हा मोठा असायचा.
मारला झाला संपला हो.
धाकाला कसला
परंतु आता आपण वैयक्तिक 1500 रुपये सर्वोत्कृष्ट खेळाडूसाठी दिलाय
काय नाही केले पाहिजे यार.
हा 4 मिनिटं घालवायची रेडवर
आणि त्यावेळचा जर खेळ आणि त्यावेळेला जर इतके
एकाच पॉइंट गेला तरी चालेल, डॉट नाही
चालेल ना.
मोठे प्लॅटफॉर्म असते तर मला वाटतं आपल्या मुरुड
गेले पाहिजे. बोनस पण गेला तरी चालेल.
आता लावायचीच नाही.
तालुक्यातून जास्तीत जास्त खेळाडू हे त्या तिथपर्यंत पोचले असते. कारण आजही रायगड जिल्ह्यामध्ये आपण कधी चर्चा केली तर कोणीही सांगेल की या मुरुड तालुक्यामध्ये जे खेळाडू घडले ते आधी इतर तालुक्यांमध्ये सुद्धा नव्हते,
काय रे मनेश, हा बरोबर आहे.
परंतु आता सर्वच खेळाडूंना संधी मिळत आहेत.
मनेशच्या जोडी तोडीचा जोड हाय बोला.
अगदी आपण आपल्या तालुक्याचा विचार केला तर बरेचसे खेळाडू मुंबईसारख्या ठिकाणी देखील चांगला खेळ करतायत, कारण बऱ्याचशा वेळेला त्यांचे स्टेटस पाहायला मिळतात की कुठेतरी पारितोषिके पटकावलं आहे.
आता तो नवीन नवीन तयार केला त्याला. आता ते नाही केलं डायरेक्ट बोलणार आम्ही नाही खेळत ना, यांना बरोबर झाला हो दोघांना.
त्यापैकीच हा संघ देखील या ठिकाणी खेळतोय.
आमचे आम्ही आता फायनल मारणार असा झाला हो.
या संघातील खेळाडू देखील, आदाड संघातील खेळाडू देखील
एक पण येऊ नको.
आता खारीकवाडानं हीच टीम आहे आता टॉप मध्ये.
तिथे पाहायला मिळतात.
खारंबोली गेली ती पण गेली.
खरं तर हेच आपल्याला या स्पर्धेच्या माध्यमातून करायचं असतं की कुठेतरी पुढे गेला पाहिजे आपला तालुक्यातील खेळाडू.
त्यांना तर आता घुमवता येते. 13-3 म्हणजे 10ची लीड, 4 मिनिटात 10ची लीड आहे. 4 ते 3च मिनिटं सांगायला. मस्त रेडवरच खेळ.
एक पॉइंट गेला तरी चालेल, जास्त नाही.
हा
चला पुढचा सामना खेळण्यासाठी बापदेव लक्ष्मीखार, बापूजीदेव दोसरांजण आपण मैदानाच्या दिशेने मार्गस्थ व्हायचं आहे.
आता 3 टीम हा, ही तुमची टीम, खारीकवाडा आणि शिरगाव, त्यात पण दोनच रेडर दोघच आहेत.
दोन्ही संघांना विनंती करतोय, बापदेव लक्ष्मीखार, बापूजीदेव दोसरांजण.
तो कडक आहे, बोनस नाच फक्त तो.
कडक आहे हो ते.
मारल चौघात मारल.
आजची लीड आहे, हे कवर आहे.
आरामात. तिथं चान्सच नाही दिली पाहिजे हो. तो बसला तयारच आहे तो.
असं वाटतंय हो.
नाही, तो पायाला थांबणार नाही पायाला नाही थांबणार
त्याने डाय टाकली तर पायात.
मारला त्याला, हा रनिंग मध्येच मारायचा.
तो.
I I I I.
आईला आईला आईला. काय नाही त्याला एवढं. असू दे, थर्ड वर मिळाला तर काय एवढं हे नाही.
हा जाऊ दे ना, 30 सेकंद खाल्ली त्याने पूर्ण. इकडं हाय ओंकार आता हे बघ.
हा बघ लावली.
झाली शॉट कवर झाला.
आता सेट झाला तो.
झाला सेट. हा त्याला चालूनच नाही. आता बसला तर तो तिसरा आहे.
मग
तो उठू दे, झाला संपला.
काय गरज नाही ह्याला एवढी ट्राय करायची, मार खाऊन द्यायची काय गरज.
लास्ट मिनिट मध्ये हा खाऊन द्यायची गरज नाही एवढी लीड असताना.
मग
30 सेकंद तिथं आउट होऊन ये.
मग
थर्ड नाही आउट व्हायचा तरी.
जाऊ दे, जाऊ दे. म्हणजे पोरावी गेम निघालो, नवीन पोरांना तर चान्स भेटतो आतमध्ये खेळायला, समजतंय कोण आहे ते.
चला बापदेव लक्ष्मी खार, बापूजीदेव जोसरांजण आपण मैदानाच्या दिशेने मार्गस्थ व्हायचं आहे.
प्रॅक्टिसला येतोय ना त्याला खेळायला म्हणजे आतमध्ये यायलाच पाहिजे ना.
मग
तर एवढी
मैदानावरचा सामना संपलेला आहे.
त्या
तिथं
दोनही
मागचे पोरांना
ग्राउंडवर
संघांना विनंती असेल की
आता
हे करायचं आतमध्ये.
आपण लगेच मैदानाचा ताबा घ्यायचा आहे.
आपण हा झालाय, आता कॉर्नर झालाय तयार.
हे मुंबईवाला येऊन फक्त इकडे
मग
बापूजीदेव जोसरांजण,
डायरेक्ट ग्राउंड बनवणार, ते मेहनत ते करणार.
असं
हे येऊन डायरेक्ट इथं मग ते एक दिवस हे
बापदेव लक्ष्मी खार.
कशाला मग हात द्यायचा बोलू.
त्यावेळी गडबडत नाही केली ते त्या कॉर्नरला जायचंच नाही. ते कॉर्नर गेला का त्याला चान्स मिळाले का ते
यायला हा पण रेडर हात द्यायला जातो.
दोन ट्रॉफ्या श्री गणेश या गावात दिलेले आहेत.
बसलं. चला आधाडवाल्यांना बक्षीस लागू झाले.
एकदा असा सातेरेड्याला गेलेले खेळाय, एक गुणाची दोन गुणाची आपली होती आणि असाच लास्टचा रेडर आला तर हात द्यायला संकेत गेला, एकटाच रेडर
विसरले आणि वाद.
मग.
संकेत गेला आणि लास्टची थर्ड रेड आणि त्यांच्या तिघ जण सुपर टॅकल जिंकलं.
चला मैदानावरचा चालू सामना संपलेला आहे. बापदेव लक्ष्मी खार, बापूजीदेव जोसरांजण दोनही संघाला विनंती असेल आपण लगेचच मैदानाचा ताबा घ्यायचा आहे.
तो पांड्या गेला रेडला, आम्हीच गेलेलो 55 गेलेला, खाल्ला पाणीच झाला तिथं आमचा.
फायनल कॉल आहे आपल्याला. चला डीजे वाजवा थोडासा.
आम्हाला आठवणच नाही आमची थर्ड रेड येत ती लास्टची. कारण कोणतं येऊ लाईन टाकून.